मतदार आपण ॲक्च्युली व्हेरीफाय करू, त्यावेळेसच ॲक्च्युली आपल्याला ही संख्या समजेल आणि मतदानाच्या
सर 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 या साईडला लेफ्ट नंतर राईट.
नाही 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 माघारी घेण्याची तारीख आहे. हे बघा, अपील जिथे अपील नहीं है, आप हिंदी में बोलूया, हाँ, जहाँ पे अपील नहीं है, जहाँ पे अपील नहीं है यहाँ पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की लास्ट डेट है 21 नवंबर, 21 नवंबर. जहाँ पे अपील है वहाँ पे नाम नॉमिनेशन वापस लेने की मुदत है 25 नवंबर.
सर, एक प्रश्न आहे तुम्हाला. गेल्या काही दिवसांपासून इलेक्शन कमिशनवर जोरदार टीका झालेली आहे. काही ठिकाणी पुराव्यांसहित प्रदर्शन झालेलं आहे, जसं की आदित्य ठाकरेंनी काही डिजिटलवर दाखवलं कशा प्रकारचे वोटिंग झालेले आहे. राज ठाकरेंनी रद्दी दाखवली ज्याच्यामध्ये दुबार मतदान होतं. ही नेमकी चूक कोणाची? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे, एका घरामध्ये 48 लोक आहेत, 72 लोक आहेत, तर ही नेमकी चूक कोणाची आहे? जर ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाची नाही तर नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही, आता ॲक्च्युली जी मतदार यादी आहे, मतदार ही भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादी आम्हाला मिळाली.
म्हणजे ही चूक भारतीय निवडणूक आयोगाची आहे?
आमचे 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 जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे.
एका घरात 72 लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे?
काय
एका घरात 72 लोकांची यादी आहे, सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ॲक्च्युली
याच्यावर तुमचा वचक नाहीये का?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो, एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करतं?
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितले मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
ज्या ठिकाणी जागाच नाही त्या ठिकाणी मतदार, ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे त्या ठिकाणी मतदार आहे. मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल ना.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहे.
सर सर एक दुबार नावांच्या वरून जो आता सगळ्यात मोठा वाद सुरू आहे, म्हणजे प्रामुख्याने केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतली जी लिस्ट आहे तीच आपण आता परत एकदा वापरतोय असं तुमचं स्पष्ट म्हणणं आहे. मुळात यातल्या दुबार नावांच्या संदर्भात तुम्ही जे सांगता की काही ठिकाणी डबल स्टार, ज्यांचे नाव साम्य असेल, पत्ता साम्य असेल, त्यांच्या संदर्भातले स्टार असेल, तर अशांची साधारणतः संख्या तुमच्याकडे आली आहे का, किती आहे? आणि दुसरं म्हणणं.
नाही, ते मी ॲक्च्युली संख्या सध्या मी सांगू शकणार नाही, कारण की आता ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया प्रत्येक जे रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांच्या स्तरावर सुरू आहे आणि त्यामध्ये ॲक्च्युली फिजिकल व्हेरिफिकेशन आणि मतदानाच्या 2 दिवस आधीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. मतदानाच्या 2 दिवस आधी एक्झॅक्टली आपल्याला दुबार मतदार किती आहेत एक्झॅक्टली, कारण की आता जे सॉफ्टवेअरने आयडेंटिफाय केले ते संभाव्य दुबार आहेत, ते ॲक्च्युअल दुबार नाही, ते संभाव्य दुबार आहेत.
वाघमारे जी, एक सवाल ऐसे वाघमारे जी, राइट साइड में देखिए वाघमारे जी, वाघमारे जी, ये देखिए, सवाल ये है, अपने देश का संविधान ये कहता है कि भले 100 लोग छूट जाए लेकिन एक बेगुनाह जो है उसे सजा नहीं होनी चाहिए। सवाल यही है कि सारे पॉलिटिकल पार्टी, एक पार्टी छोड़कर सारे पॉलिटिकल पार्टी कह रही है उनका मतदान यहाँ हुआ है, उनका मतदान यहाँ हुआ है, ये घर में 10 लोग रहते तो 10 हो गए थे, शौचालय में। आप जवाब देते वक्त ऐसे जवाब देने के लिए हमारी जिम्मेदारी नहीं है, दूसरी जिम्मेदारी। आपके अध्यक्षता में अगर ये चुनाव हो रहे हैं तो आपको ऐसे नहीं लगता कि ये चुनाव विपक्ष और किसी एक के ऊपर भी अन्याय नहीं हो? वो कितने हैं? तो इसकी जिम्मेदारी आप लेते हैं नहीं लेते हैं क्या?
कोई भी मतदार वंचित नहीं किया जाए.
और सवाल दूसरा ये, और किसी एक के ऊपर भी अन्याय नहीं हो, वो कितने हैं? तो इसकी जिम्मेदारी आप लेते हैं नहीं लेते हैं क्या?
कोई भी मतदार वंचित नहीं किया जाए.
और सवाल दूसरा ये है कि ये होते हुए भी आप चुनाव करवाना चाहते हैं.
कोणत्याही पक्षावर अन्याय होणार नाही आणि कुठल्याही मतदारांवर अन्याय होणार नाही. जो मतदार योग्य आहे, मतदार यादीमध्ये आहे आणि ज्याची या मतदारांची तपासणी प्रिसाइडिंग ऑफिसर लेवलवर पण होते, तिथे त्यांना पोलिंग एजंट किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरला काही त्याच्यामध्ये डाऊट आला तिथे सुद्धा ती तपासणी करू शकतात.
जो संभाव्य डुप्लीकेट वोटर्स है उनकी संख्या कितनी है और आप कितने तारीख तक इनको चिन्हित कर पाएंगे, क्योंकि आप 2 तारीख को ही वोटिंग लेने की बात कर रहे हैं।
काय
दुबार मतदारांची संख्या किती तारखेपर्यंत निश्चित करताय?
नाही, मतदानाच्या 2 दिवस आधी एक्झॅक्टली जे फिगर्स आहेत ते अभी मेरे पास अप्रॉक्सिमेट फिगर नहीं है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.